वाघेरे आणि बारणे दोघांमध्ये सुद्धा एक अटीतटीचा सामना मावळ लोकसभा मतदारसंघात झालाय.
भाजपचे जे बालेकिल्ले म्हणतो आपण, चिंचवड आणि पनवेल या दोन मतदारसंघात टक्का घसरलेला आहे. तर याचा फायदा मला असं वाटतं की वाघेरेंना होईल.
टक्के वाढेल वाटलं होतं, टक्केवारी पण कमी कमी झाली.
अजितदादांचं महायुतीसोबत किंवा भाजपसोबत शिवसेनेसोबत असणं या सगळ्याचा एक प्रकारे बारणेंना फायदा झालेलाच आहे.
भाजपला काही करून शिंदे गटाकडनं हा इथला जो मावळचा लोकसभा मतदारसंघ आहे तो मिळवायचा होता.
उद्धव ठाकरेंची ताकद नाही आणि म्हणून मी निवडून येईल असं जर बारणे म्हणत असतील तर तसं नक्कीच नाही.
मावळ लोकसभेचा खासदार कोणत्या शिवसेनेचा होणार? महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी तर मी अडीच लाख मतांनी विजयी होणार असा दावा केलाय, तर महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांनी माझा विजय एक लाख बहात्तर हजार मतांनी होईल असा विश्वास व्यक्त केलाय. परंतु याच मतदारसंघाचं ज्यांनी कव्हरेज केलेलं आहे, ज्यांनी बातम्या दिलेल्या आहेत, जे फील्डवरती गेलेले आहेत, त्या पत्रकारांना नेमकं काय वाटतं हे आपण जाणून घेणार आहोत. आत्ता माझ्यासोबत मावळ लोकसभेतील हे मातब्बर पत्रकार आहेत. खरं तर दोघांनी दावा केलाय खरा, परंतु वस्तुस्थिती नेमकी काय आहे, कुणाची हवा तुम्हाला दिसली, बारणे की वाघेरे?
मुळात मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये जी इलेक्शन इतर वेळेस म्हणजे एकतर्फी आहे असं सुरुवातीला म्हटलं जात होतं किंवा वाटत होतं, तशी परिस्थिती नक्कीच नाही आहे. दोघांनीही आपापले दावे केले असले तरी मावळ लोकसभा मतदारसंघात काटेकी टक्कर झालेली आहे असंच म्हणावं लागेल. कारण जो मतदान ज्या पद्धतीनं वाढणं अपेक्षित होतं किंवा मतदानाचा टक्का वाढणं अपेक्षित होतं ते झालेलं नाही. मतदानाचा टक्कासुद्धा मावळ लोकसभेमध्ये घसरलेला आहे आणि त्याच्यामुळं नेमकं कुणाच्या पारड्यात अधिकची मतं पडलेली आहेत हे काही आत्ता आपल्याला सांगता येणार नाही. पण ही नक्कीच वाघेरे आणि बारणे दोघांमध्ये सुद्धा एक अटीतटीचा सामना मावळ लोकसभा मतदारसंघात झालाय असं म्हणायला हरकत नाही.
परंतु जो मतदानाचा टक्का खालावलाय, पाच टक्के मतं म्हणजे खूप मोठी संख्या ही असणार आहे, त्याचा फायदा किंवा तोटा कुणाला होऊ शकतोय?
नाझीम, जो मतदानाचा टक्का घसरला आहे तो बघायला गेलं आपण तर भाजपचे जे बालेकिल्ले म्हणतो आपण, चिंचवड आणि पनवेल या दोन मतदारसंघात टक्का घसरलेला आहे. तर याचा फायदा मला असं वाटतं की वाघेरेंना होईल.
परंतु गेली लोकसभेचा जो दाखला दिला जातो बारणेंकडून वेळोवेळी, पार्थ पवारांचा मी पराभव केला आणि किती टक्के मतं मला पडणार, कितींनी माझा विजय होणार, याचा एक त्यांनी लेखाजोखा बनवला जातो, त्यांनी स्वतः संरक्षण केलं होतं, सर्वेक्षण केलं होतं. तर तसंच आत्ताही ते या ठिकाणी म्हणतायत. तर ते चित्र यावेळेला तुम्हाला दिसलं का की यावेळेची परिस्थिती वेगळी होती?
यावेळची परिस्थिती पूर्णपणे वेगळी होती. याचं कारण असं होतं की वाघेरे यांची पाटी पूर्ण कोरी होती.
तर श्रीरंग आप्पा बारणे हे तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहे. त्यांनी दोन वर्षात केलेल्या कामाचा त्यांना सांगण्यासाठी आढावा होता. तसं वाघेरेंकडं तसं काय म्हणजे कोरी पाटी असल्यामुळं काही सांगण्यासारखं नव्हतं. तर नवी कोरी काटे विरुद्ध अनुभवी अशी ही लढत यावेळेला पाहायला मिळत आहे. त्याच्यातच आपल्याला टक्केवारी जी वाढणं अपेक्षित होतं ते टक्केवारी नवं मतदार आहेत, काही जनजागृती आहे, त्याचा परिणाम होऊन टक्केवारी वाढेल वाटलं होतं, टक्केवारी पण कमी कमी झाली. त्यामुळं दोघांमध्ये ज्या याच्यामध्ये निश्चित कोणाची बाजू आत्ता सांगताना फार कठीण झालेलं आहे. पण यामध्ये अनुभव विरुद्ध कोरीपाटी अशी लढाई होईल असं मला वाटतं.
परंतु ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवारांचा गट याकडे सर्वांचं लक्ष होतं, श्रीरंग बारणेंचा ते प्रचार करतील की संजोग वाघेरेंचा प्रचार करतील असा प्रश्न उपस्थित होता. त्याचं कारण मागच्या लोकसभेचं दिलं जातं, कारण पार्थ पवार या ठिकाणी उभे होते त्यावेळेला अजित पवार गटाचे सगळे बहुतांश जे कार्यकर्ते त्यांनी बारणेंचा त्यावेळेला प्रचार केला होता. यावेळेला नेमकं काय झालं? बारणेंचा प्रचार केला त्यांनी की वाघेरेंचा? कारण बारणे तर स्वतःच म्हणतायत की माझा प्रचार त्यांनी केलेला नाही.
मुळात मागच्या वेळची इलेक्शन झाली आपल्या सर्वांना माहिती आहे की पार्थ पवार विरुद्ध श्रीरंग बारणे अशी निवडणूक झाली आणि त्याही वेळेस असं वाटलं होतं की पवार परिवारातील उमेदवार असल्यामुळं बारणेंना आता ही निवडणूक अवघड जाईल, परंतु बारणे त्यावेळेस जी काही एकंदरीत परिस्थिती होती त्याच्यामध्ये चांगल्या मताधिक्याने त्यावेळेस निवडून आले. यावेळी बा पार्थ पवारांचा मागच्या वेळी झालेला पराभव आणि यावेळी अजितदादांचं महायुतीसोबत किंवा भाजपसोबत शिवसेनेसोबत असणं या सगळ्याचा एक प्रकारे बारणेंना फायदा झालेलाच आहे. परंतु बारणेंकडनं जी शंका उपस्थित केली जाते ती शंकाही रास्त आहे, कारण बऱ्याच ठिकाणी अशी परिस्थिती होती की राष्ट्र संजोग वाघेरे हे पूर्वी राष्ट्रवादीमध्ये होते, त्यांनी राष्ट्रवादीचं शहराचं नेतृत्व केलेलं होतं आणि त्याच्यामुळं राष्ट्रवादीतले अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, अगदी नेतेसुद्धा संजोग वाघेरेंशी जोडलेले आहेत किंवा त्यांचे संबंध आहेत आणि त्याच्यामुळं निश्चितपणाने त्यांना काही ठिकाणी म्हणजे मावळ लोकसभा मतदारसंघातल्या पिंपरी विधानसभा असेल, चिंचवड विधानसभा असेल, अगदी मावळ विधानसभा मतदारसंघ असेल, तिथं राष्ट्रवादीच्या काही पदाधिकाऱ्यांनी किंवा अगदी कार्यकर्त्यांनी मदत केली असावी असं वाटणं साहजिक आहे.
पराभवाचा पर्यंत ते जाऊ शकते, ती जी काही खतखत आहे.
हे निश्चित सांगता येणार नाही, परंतु एक आहे की जे उद्धव ठाकरेंची ताकद नाही आणि म्हणून मी निवडून येईल असं जर बारणे म्हणत असतील तर तसं नक्कीच नाही, कारण उद्धव ठाकरेंची सुद्धा पूर्ण मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये ताकद आहे, अजितदादांची काही विधानसभांमध्ये चांगली ताकद आहे, तसंच शेकाप आहे, भाजप आहे, या सगळ्याचा एकंदरीत विचार केला तर दोघांनाही सहजासहजी विजय मिळणं तितकंसं सोपं नाही.
बरोबर. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस यावेळेला आपण बघितलं होतं की भाजपनं खूप मोठी ताकद बारणेंना दिली होती. यावेळेला अगदी उमेदवारी अर्ज देण्यापूर्वीपासूनचा जो विरोध होता तो अगदी मतदानापर्यंत दिसत होता. बऱ्याच ठिकाणी भाजपनं काम केल्याचं दिसत नाहीये. हीच वस्तुस्थिती आहे का की केवळ चर्चाच आहे?
अ, ही वस्तुस्थिती म्हणता येईल, कारण अ, जो सुरुवातीला भाजपच्या काही अ, जे काही अ, भाजपचे शहराध्यक्ष अ, शहराध्यक्ष असतील किंवा मावळातून बाळा बेगडे असतील यांच्या नावाची चर्चा पहिल्यांदा होती आणि भाजपला काही करून शिंदे गटाकडनं हा इथला जो मावळचा लोकसभा मतदारसंघ आहे तो मिळवायचा होता. तर त्यामागं हे कारण असू शकतात की त्यांनी अ, बारणेंना जे आता जी ताकद पुरवली नाही, ती जी रसद पुरवायची होती ती पुरवली गेली नाही, यामागे ही कारणं आहेत.
बरोबर. आणि याच सगळ्या या जी काही आत्ताची निवडणूक झाली त्यात पैशांचं वाटप खूप झालं अशी एक चर्चा जी आहे ती रंगलेली होती. तर खरंच तसं झालंय का? आणि झालं असेल तर पैशानं मतं विकत घेता आलीत का आणि घेतली गेली असतील तर त्याचा फायदा होणार आहे का तोटा होणार आहे?
लोकसभा ही सहा विधानसभेची असते निवडणूक. सहा विधानसभात पैसे वाटण्याचं नियोजन करणे तसं शक्य होत नाही, कोणत्याही उमेदवाराला होऊ शकत नाही. हे दरवेळेला लोकसभेच्या वेळेला एक चर्चा होती, बाबा पैसे वाटले, पैसे वाटले, पैसे वाटले. पण जो खरा मतदार आहे तो पैसे घेऊन मतदान करतच नाही. त्याचं मतदान कोणाला करायचं हे आधी निश्चित झालेलं असतं, त्यामुळं त्याचं निश्चित झालेलं मतदानाला तो उमेदवाराला तो मतदान करतो. ही चर्चा दरवेळी लोकसभेला वेळा होती, पण तसं एवढा मोठा मतदारसंघ असतो ते शक्य होईल असं मला तरी वाटत नाही.
तर ही सगळी मतं आहेत या पत्रकारांची, परंतु खरं मत जे आहे ते मतदारांचं आहे आणि त्या मतदारांनी आपलं मत ई व्ही एम मशीनमध्ये कैद केलेलं आहे आणि त्याचा निकाल काय लागणार आहे हे आपण चार जूनला पाहूयात. नाजिमुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.